अबिलगड नावाच्या एका सुंदर गावात हिराबाई नावाची एक साधी पण अत्यंत हुशार आणि चाणाक्ष स्त्री राहत होती. तिची बुद्धी इतकी तेज होती की मोठमोठे अवघड प्रश्न ती चुटकीसरशी सोडवायची. तिच्या चतुराईची कीर्ती आजूबाजूच्या गावांमध्ये पसरली होती. त्याच गावचा पाटील होता विठ्ठलराव. विठ्ठलराव प्रचंड श्रीमंत, पण तितकाच गर्विष्ठ आणि अहंकारी होता. त्याला आपल्या संपत्तीचा आणि पदाचा खूप माज होता. हिराबाईची होणारी स्तुती त्याला अजिबात सहन होत नसे. एका सामान्य बाईमध्ये एवढी कसली आली आहे हुशारी? मी तिला सगळ्या गावासमोर हरवून तिचा गर्व उतरवणार, असा त्याने निश्चय केला. एके दिवशी विठ्ठलरावाने गावच्या चावडीवर सभा भरवली आणि हिराबाईला आव्हान दिले. हिराबाई, तू स्वतःला खूप हुशार समजतेस ना? मी तुला 3 अटी घालतो. जर तू त्या पूर्ण केल्यास तर मी तुला गावची सर्वात हुशार व्यक्ती म्हणून मान देईन आणि माझ्या खजिन्यातील 100 सोन्याच्या मोहरा बक्षीस देईन. पण जर तू हरलीस तर तू हे गाव सोडून निघून जायचे, विठ्ठलराव गर्वाने म्हणाला. हिराबाईने शांतपणे आव्हान स्वीकारले. पहिली अट. विठ्ठलराव म्हणाला, उद्या सकाळी तू माझ्यासाठी अशी एक वस्तू घेऊन ये जी घराच्या आतही नाही आणि घराच्या बाहेरही नाही. गावातील लोक विचारत पडले, अशी कोणती वस्तू असू शकते? दुसऱ्या दिवशी सकाळी हिराबाई विठ्ठलरावाच्या वाड्यावर पोचली. ती दाराच्या उंबरठ्यावर उभी राहिली. विठ्ठलरावाने विचारले, काय, कुठे आहे ती वस्तू? हिराबाई हसून म्हणाली, पाटील, मी स्वतःच ती वस्तू आहे. मी घराच्या उंबरठ्यावर उभी आहे. मी घराच्या आतही नाही आणि बाहेरही नाही. विठ्ठलराव तिचे हे उत्तर ऐकून अवाक झाला. त्याला आपली चूक कळली. गावकरी हिराबाईच्या हुशारीचे कौतुक करू लागले. दुसरी अट. विठ्ठलराव थोडा चिडला आणि म्हणाला, ठीक आहे, आता दुसरी अट. तू माझ्यासाठी अशी एक भेटवस्तू आण जिची किंमत काहीच नाही, पण ती माझ्या खजिन्यातील हिऱ्या माणकांपेक्षाही जास्त मौल्यवान आहे. आता तर लोक आणखीनच गोंधळले. अशी कोणती भेटवस्तू असू शकते? हिराबाई दुसऱ्या दिवशी परत आली. तिच्या एका हातात तिच्या शेतातील मातीचा एक कण होता आणि दुसऱ्या हातात तिच्या विहिरीतील पाण्याचा एक घोट होता. तिने ते विठ्ठलरावापुढे ठेवले आणि म्हणाली, पाटील, ही घ्या भेट. या मातीच्या कणातून पिकणारे धान्य तुमची भूक भागवते आणि हे पाणी तुमची तहान. या दोन गोष्टींशिवाय तुमचे हिरे माणके कवडी मोल आहेत. यांची किंमत करता येत नाही, पण हेच जीवनाचे खरे धन आहे. विठ्ठलरावाचा चेहरा पाहण्यासारखा झाला. त्याच्याकडे बोलायला शब्दच नव्हते. त्याची दुसरी अट ही हिराबाईने सहज पूर्ण केली होती. तिसरी आणि शेवटची अट. आता विठ्ठलराव रागाने लाल झाला होता. त्याने आपली सर्वात कठीण अट समोर ठेवली.
हिराबाई, ही माझी शेवटची अट आहे. उद्या रात्री मी माझ्या तिजोरीतील सर्वात मौल्यवान हार माझ्या खोलीत ठेवून त्याला कुलूप लावीन. तू कोणताही दरवाजा, खिडकी किंवा कुलूप न तोडता तो हार चोरून दाखव. हे ऐकून तर सगळ्यांनाच खात्री पटली की हिराबाई आता नक्कीच हारणार. हे तर अशक्यच होते. त्या रात्री विठ्ठलरावाने आपला सर्वात मौल्यवान नवरत्नांचा हार एका पेटीत ठेवून ती पेटी त्याने आपल्या पलंगाखाली ठेवली. खोलीचा दरवाजा आतून बंद करून तो गाढ झोपी गेला. मध्यरात्रीनंतर अचानक वाड्याबाहेर आग लागली, आग लागली, पाटलांचा वाडा जळतोय असा आरडाओरडा सुरू झाला. विठ्ठलराव घाबरून जागा झाला. बाहेर पाहतो तर धुराचे लोट दिसत होते. त्याला वाटले की खरंच वाड्याला आग लागली आहे. आगीच्या भीतीने घाबरलेला विठ्ठलराव विचार करू लागला, माझी सर्वात मौल्यवान वस्तू कोणती? त्याला तोच नवरत्नांचा हार आठवला. जीव वाचवण्यासाठी बाहेर पळताना त्याने घाईघाईत पलंगाखालून पेटी काढली आणि ती घेऊन तो बाहेर धावत सुटला. वाड्याबाहेर येऊन पाहतो तर काय, थोड्या अंतरावर काही गावकऱ्यांनी सुके गवत जाळून धूर केला होता. तिथे हिराबाई शांतपणे उभी होती. विठ्ठलराव तिच्यावर ओरडणार तेवढ्यात हिराबाई पुढे झाली आणि त्याच्या हातातील पेटीकडे बोट दाखवत म्हणाली, पाटील, मी कोणताही दरवाजा किंवा कुलूप तोडले नाही, तरीही तुम्ही तुमचा सर्वात मौल्यवान हार स्वतःच माझ्यासाठी बाहेर घेऊन आले आहात. माझी तिसरी अटही पूर्ण झाली. तेव्हा विठ्ठलरावाला कळले की आपण हिराबाईच्या बुद्धीच्या जाळ्यात पूर्णपणे अडकलो आहोत. त्याचा अहंकार धुळीस मिळाला. त्याने सर्वांसमोर आपली हार मान्य केली. त्याने हिराबाईला 100 मोहरा देऊ केल्या, पण हिराबाईने त्या नम्रपणे नाकारल्या आणि म्हणाली, पाटील, मला तुमच्या संपत्तीची गरज नाही. फक्त एवढंच लक्षात ठेवा की खरी श्रीमंती पैशात किंवा पदात नसते, तर ती बुद्धी आणि शहाणपणात असते. त्या दिवसापासून विठ्ठलरावांचा अहंकार गळून पडला आणि हिराबाईच्या चतुराईची कीर्ती दशदिशांना.